महाराष्ट्राच्या कुठल्या कुठल्या भागातून मराठा बांधव या आंदोलनामध्ये सहभागी झाला आहे याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करू. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश या सर्वच भागातून मराठा बांधवांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या आंदोलनाला दिसतोय. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज सहभागी झाला आहे. पुढे आपण समजून घेऊ की कुठल्या कुठल्या भागातून मराठा बांधव या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत, आता झालेले आहेत आणि काय रूपरेषा आहे. इतका मोठा मराठ्यांचा जनसमुदाय पाहिल्याच्या नंतर सरकारच्या मनामध्ये धडकी भरली असणार यात काही शंका नाही. मुंबईला येण्याआधीच सरकार काहीतरी निर्णय घेऊ शकेल असा दबाव वाढू शकतो, इतकं मोठं रूप या आंदोलनानं घेतलेलं आहे. सुरुवातीला पाहू आपण की सोलापूर जिल्ह्यामधील जे मुस्लिम बांधव आहेत त्या मुस्लिम बांधवांनी छत्रपती संभाजी चौक ते छत्रपती शिवाजी चौक या दरम्यान जे काही मराठा बांधव या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी निघाले होते, या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी निघाले होते, त्याच्यावरती गुलाबाची फुलं टाकून त्यांचा स्वागत केलं आणि एकत्व एक जे काही सर्वधर्म समभाव असतो, आपण सर्व एकच आहोत हे दाखवून दिलं आणि मराठा आरक्षणाला आपला जाहीर असा पाठिंबा दिला. तिथूनही मराठा मोठ्या संख्येनं मराठा बांधव या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी, मुंबईच्या वारीमध्ये सहभागी होण्यासाठी निघालेले आहेत. त्याचबरोबरीनं जे इतर भाग आहेत त्या भागापैकी वाई जी काही साताऱ्यामध्ये मोडते त्या सातारा जिल्ह्यामधून सुद्धा ट्रॅक्टर रॅली मोठ्या प्रमाणामध्ये काढण्याचं नियोजन ठरलेलं आहे. आज त्यांनी रॅली काढली आणि ते चोवीस तारखेला या पायीवारीमध्ये सहभागी होणार आहेत. अतिशय मोठ्या संख्येनं आज तिथं रॅली निघाली होती. त्यानंतर जो पुढला भाग आहे त्यामध्ये मूळ जो जालना जिल्हा आहे जरांगे पाटलांचा, इथून तर मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग आहेच. माता भगिनीसुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी औक्षण करण्यासाठी सहभागी झाल्या होत्या. उत्स्फूर्त असा त्या ठिकाणी प्रतिसाद आपल्याला दिसला, आपण दिवसभर ते पाहिलेलं आहे. त्याचबरोबर लातूर जिल्ह्यामधून सुद्धा वारकरी संप्रदायामधले लोक मोठ्या संख्येनं या पायीवारीमध्ये सहभागी होण्यासाठी निघाले आहेत. जशी पंढरपूरची वारी होती तशीच ही आता मराठा आरक्षणाची वारी साजरी करण्यासाठी मोठ्या संख्येने लातूर जिल्ह्यामधून हे वारकरी मराठा वारकरी निघालेले आहेत. त्यानंतर धुळ्यामधून सुद्धा धुळे ते मुंबई अशी पायी वारी निघालेली आहे आणि ती जरांगे पाटलांच्या ह्या वारीमध्ये, ह्या आंदोलनामध्ये सहभागी होतील. जिथं कुठं ह्या आंदोलनाला अटॅच होता येईल त्या हिशोबानं जागोजागीचा पूर्ण महाराष्ट्रामधला मराठा समाज यामध्ये सहभागी होतोय. धुळ्यामधून सुद्धा इतक्या मोठ्या संख्येमध्ये आपण हे समाज बांधव निघालेले पाहतोय. अगदी उत्स्फूर्तपणे असा हा प्रतिसाद आहे. त्याचबरोबरीनं नंदुरबार जिल्ह्यामधून सुद्धा बहुतांशी महिला आणि पुरुष असे सर्वजण मिळूनच ह्या वारीमध्ये, ह्या आंदोलनामध्ये सहभागी जाण्यासाठी निघाले आहेत. तिथून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग ह्या आंदोलनामध्ये नोंदवण्याचा ह्या मराठा बांधवांचा प्रयत्न दिसतोय. त्याचबरोबरीनं नांदेड जिल्ह्यामधून सुद्धा मोठ्या प्रमाणात संख्येनं आपण मागल्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिली, माहिती पाहिली. हा आपण जो बांधव पाहतोय आपल्या मोटरसायकलीवर सर्व काही साहित्य महिनाभराचं पुरेल इतकं साहित्य गॅससह घेऊन हा बांधव निघालेला आहे. मोटरसायकलीवरच ही लोकं निघाले आहेत. आपल्याकडे जितकी माहिती उपलब्ध होते तितकी माहिती आपल्याकडे पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करतोय. पुढील काळामध्ये सुद्धा हा प्रयत्न चालूच असणार आहे. पूर्ण वारी असेपर्यंत हा आढावा आपण घेत राहणार आहोत. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यामधून जे आपण मुस्लिम बांधवांनी स्वागत केलं पाहिलं तर तिथून मोठ्या संख्येनं महिला, पुरुष सर्वच बांधव यामध्ये सहभागी झाले आहेत आणि मोठ्या संख्येनं, फार मोठ्या संख्येनं सोलापूर जिल्ह्यामधून मराठा बांधवांचा रिस्पॉन्स दिसतोय. इतरही जिल्ह्यामधून फार मोठ्या प्रमाणामध्ये रिस्पॉन्स मराठा समाजाचा आहेच, हे आपण वारंवार पाहतोय. त्याचबरोबरीनं बेळगावमधून सुद्धा मराठा बांधवाच्या ह्या आरक्षणाला, ह्या कुणबी आरक्षण किंवा मराठा बांधवाचं जे काही आरक्षण आहे, ह्या आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी तिथून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी सहभाग नोंदवला. तिथं ते ते सुद्धा लोक आता तिथं आंदोलनाला, उपोषणाला बसणार आहेत ह्या आरक्षणाला, ह्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी. त्याचबरोबरनं अहमदनगर या ठिकाणी ह्या वारीचा जी मुक्कामाची सोय आहे नगर जिल्ह्यामध्ये, ती मुक्कामाची सोय आहे. त्या ठिकाणी सुद्धा एक शंभर एकरच्या क्षेत्रावरती या ठिकाणी लाखो मराठा बांधवांना मुक्काम करण्यासाठी मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी सोय केलेली आहे. त्यांचासुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्या आंदोलनामध्ये सहभाग दिसतोय मुस्लिम बांधवांचा. त्याचबरोबरनं जिथं जिथं मुक्कामाची सोय आहे, आता ही जी आपण लोकेशन पाहतोय लोणावळा या ठिकाणी मुक्कामाची सोय, आपल्या जी का मुक्कामाचे टप्पे आहेत त्यापैकीच एक टप्पा आहे लोणावळा. त्या ठिकाणी या जी काही साफसफाई करणं आवश्यक आहे ती साफसफाई केली जाणार आहे. या ठिकाणी झोपण्याची सोय या भागामध्ये होणार आहे. त्याचबरोबरनं जेवणाची सोयसुद्धा मराठा बांधवांची याच ठिकाणी होणार आहे. तिथंसुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये जे काही तयारी करणं आवश्यक आहे ती तयारी करणं चालू आहे. गेवराईमधून ज्यावेळेस ही वारी निघाली होती तिथं त्याच मोठ्या प्रमाणामध्ये ही संख्या होतीच. जे सी बीच्या सहाय्यानं मोठ्या प्रमाणामध्ये फुलं उधळली गेली, मोठा हार जरांगे पाटलांना घालून त्या ठिकाणी सुद्धा स्वागत करण्यात आलं. आजचा ह्या गेवराईमधून पुढे सरकल्याच्या नंतर पुढे ही वाटचाल ह्या वारीची चालूच आहे. तिथं फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळाला. आणि हे जे क्षण पाहतोय आपण, अगदी मुख्यमंत्री, पंतप्रधान यांचं सुद्धा अशा पद्धतीने स्वागत झालेलं आपण पाहिलं नसावं. इतकं जंगी स्वागत हत्तीच्या सोंडेनं हार घालून जरांगे पाटलांचं झालेलं आहे. हे अभिमान वाटण्यासारखीच गोष्ट आहे. आता हे जे बांधव आहेत हे नांदेड जिल्ह्या बीड जिल्ह्यामधले आहेत आणि सुसज्ज अशी ही जी ट्रक आहे ह्यामध्ये सर्व सुविधा उपलब्ध आहेत. म्हणजे जाऊन परत येईपर्यंत सर्व साहित्य आहे, झोपण्याची सोय आहे, चार्जिंगची सोय आहे आणि सर्वांचा ड्रेस कोडसुद्धा एकच आहे. हे बीड जिल्ह्यामधील बांधव आहेत, हे सुद्धा वारीमध्ये सहभागी होण्यासाठी आता निघालेले आहेत, मार्गक्रमण करत आहेत. त्याचबरोबर आज जी काही दुपारची जेवणाची सोय होती त्या दुपारच्या जेवणाच्या ठिकाणी ही पाहू शकता आपण, तिच्या आसपासच्या पन्नास गावामधील महिलांनी, मराठा महिलांनी हे भाकरी करून पाठवलेल्या होत्या. इथलं जेवण झालं आणि मोठ्या प्रमाणामधला आतला स्वयंपाक, इथला स्वयंपाक शिल्लक राहिला. हा स्वयंपाक आता ह्या वारीसोबतच मागं हे घेऊन जाणार आहेत. ह्याचं पुढे काय नियोजन करायचं ते पाहतील. परंतु पुढे सुद्धा ज्या ठिकाणी मुक्कामाची सोय आहे तिथं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये स्वयंपाकाची सोय आहे. परंतु लोक जितकी जेवतील त्या पट्टीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्वयंपाकाची सुद्धा मराठा बांधवांनी सोय जागोजागच्या केलेली आहे. हे सुद्धा आपण पाहू शकता. जिथं मुक्कामाची सोय आज होती त्या ठिकाणी वीस तारखेला मुक्कामाची सोय असल्या ठिकाणी पाहू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी म्हणजे लाखो करोडो लोक जरी आले तरी जेवण पुरेल अशी तयारी जागोजागी मराठा बांधवांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि हे सर्व दृश्य पाहिल्याच्यानंतर सरकारला निश्चितपणे धडकी भरणार आहे की पुढील काळामध्ये म्हणजे वीस तारखेमध्ये जर हे स्वरूप असेल ह्या आंदोलनाचं, पहिल्या दिवशी जर हा टप्पा मराठ्यांनी गाठला असेल तर येणाऱ्या काळामध्ये ही संख्या किती वाढू शकते आणि ह्याचं रूप किती उग्र होऊ शकतं ह्याची आयडिया सरकारला आलेली असावी किंवा त्याची दखल शासन घेईलच. आणि मुंबईला येण्याच्या पूर्वीच जरांगे पाटलांच्या जे काही मागण्या आहेत ते पूर्ण करून आरक्षण देण्याचा प्रयत्न सरकार करेल असंच वाटतं. आता पुढील ज्या ठिकाणची मराठा बांधव ह्या स मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी निघाले ते आता हे पिंपळगाव म्हणून आहे, अर्धापूर धर्मा अर्धापूर तालुक्यामधील नांदेड जिल्ह्यामधील हे बांधव आहेत. गावातून मिरवणूक हलकीच्या माध्यमातून काढण्यात आली आणि ह्यांनी सुद्धा गाडीमध्ये सर्व सुविधांनी युक्त असं महिनाभर पुरेल इतकं राशन घेऊन हे सर्व बांधव पुढील प्रवासाला निघालेत. आता हे बहुतांशी मराठ्यांची तयारी जा जागोजागच्या ठिकाणाहून निघाले, अनेक जिल्ह्यामधून निघालेले आहेत. आपल्याकडे जेवढी माहिती आपण देऊ शकलो ह्या व्हिडिओमध्ये तेवढी देण्याचा प्रयत्न करतोय. आणखीन काही भाग आहेत जिथून सुद्धा मराठा बांधव निघाले आहेत, असेच आढावे आपण पुढे सुद्धा काळामध्ये घेत राहणार आहोत. दररोज आपण जी काय अपडेट असेल ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न निश्चितपणे करणार आहोतच. तर मराठ्यांचं आंदोलनाचं पहिल्या दिवसाचं जे स्वरूप आहे ते पाहिलं तर येणाऱ्या काळामध्ये एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीसला आपण मुंबईमध्ये जाणार आहोत, तर चोवीसच्या आतच सरकार या बाबतीमध्ये काहीतरी सकारात्मक निर्णय घेईल अशी आशा करायला हरकत नाही.